जर तुम्ही आंबाड्याची फक्त भाजी म्हणून खाल्ली असेल तर थांबा, आता बघा तिचा नवा अवतार. झणझणीत kurkurit आंबाडी भाजीच्या स्वादिष्ट वड्या. आंबाडीच्या भाजीच्या वड्या हा एक पारंपरिक, पौष्टिक आणि चविष्ट महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. चला तर मग वड्या ही रेसिपी मी कशी बनवली आहे ते आता आपण पुढे पाहूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आंबाडीच्या भाजीपासून वड्या कशा बनवायच्या. इथे बघू शकता आंबाडीच्या भाजीचे पाने मी खुडून घेतलेले आहेत. तर ही अगदी फ्रेश भाजी आहे, बघू शकता. त्याचबरोबर इथे मी थोडीशी कोथिंबीर ही घेतलेली आहे, ही सुद्धा या भाजीबरोबर स्वच्छ धुवून घेऊया. पाणी टाकून घ्यायचं.
पाणी टाकून घेतल्यानंतर भाजी स्वच्छ धुवून घेऊया.
2 पाण्यानं भाजी धुतल्यानंतर या भाजीतलं पाणी निथळून भाजी नितळायला ठेवूया. इथे आपली भाजी धुवून पाणी निथळून घेतलेली आहे. तर ही भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. आंबाड्याची भाजी खाल्ल्यामुळे पचनाची ही क्रिया सुधारते. तर आंबाड्याची भाजी खाण्याचे शरीरासाठी खूप फायदे आहेत. त्याच्यामुळे आंबाड्याची भाजी वर्षातनं 1 ते 2 वेळा ही भाजी नक्की खावी. घेतलेली ही भाजी आता आपण चिरून घेऊया. आंबाड्याची भाजी चिरताना एकदम बारीक अशी भाजी चिरायची. बारीक चिरल्यामुळे वड्या अगदी व्यवस्थित होतात. आता आपण भाजी सर्व बारीक चिरून घेऊया.
इथे मी सर्व भाजी चिरून घेतलेली आहे.
या चिरलेल्या भाजीमध्ये टाकूया 2.5 कप बेसन. तर इथे मी 200 ग्रॅमच्या या मेजरमेंट कपाने 2.5 कप बेसन टाकणार आहे या भाजीमध्ये. टोटल इथे मी 2.5 कप बेसन टाकले. आंबाडीच्या भाजीच्या वड्या बनवण्यासाठी लागणारा मसाला टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 3 चमचे आपल्याला ठेचा लागणार आहे. तर आंबाड्याची भाजी आंबट असते, त्याच्यामुळे थोडं तिखट जास्तच वापरायचं. तर या ठिकाणी तुम्ही बारीक चिरलेल्या मिरच्यांचाही वापर करू शकता. आंबाडीच्या भाजीमध्ये ठेचा टाकल्यामुळे आंबाडीच्या वड्या अगदी चवीला छान लागतात, त्याच्यामुळे इथे मी ठेचाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. याच्यात टाकूया पूर्ण भरलेला 1 चमचा हळद, पूर्ण भरलेला 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर, पाव चमचा हिंग पावडर. हिंगाने वड्या अगदी चवीला खूप छान लागतात, त्याच्यामुळे हिंगाचाही वापर करायचा इथे. 2 चमचे पांढरे तीळ, तर तीळ ऑप्शनल आहेत, वड्यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकलं तरी स्किपही करू शकता. चवीनुसार मीठ, इथे मी 1.5 चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घेऊया. लागेल तसं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि आंबाड्याच्या वड्या बनवण्यासाठी याचं घटसर असं बॅटर बनवून घेऊया. आणखी थोडं लागणार आहे आपल्याला पाणी. सर्व एकत्रित मळून घेऊया. आंबाडीच्या भाजीच्या वड्या ही अगदी रेसिपी झटपट होणारी आहे, त्यामुळे तुमच्या किचनमध्ये ही रेसिपी आजच ट्राय करा. तर इथे आपलं बॅटर व्यवस्थित मळून झालेलं आहे, बघू शकता जास्त पातळ नाही किंवा जास्त घट नाही, मध्यम स्थितीमध्ये इथे मी बॅटर मळून घेतलेलं आहे. येथे बघू शकता वड्यासाठी लागणारी कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे या बॅटरची. आंबाडीच्या वड्यामध्ये तुम्हाला खोबऱ्याचा किस किंवा शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये नक्की टाका. आंबाडी भाजीच्या वड्या ही रेसिपी माझी यूट्यूबवरती पहिल्यांदाच तुम्हाला पाहायला भेटेल आणि यूट्यूबवरती ही रेसिपी पहिल्यांदाच येणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि रेसिपीचा आनंद घ्या. वड्यासाठी लागणारे तयार झालेले बॅटर हे वाफवून घ्यायचं आहे. तर वड्या वाफवण्यासाठी इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. जर तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता किंवा एखादं ताटही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये वड्या वाफवून घेऊ शकता. तर या भांड्याला मी पूर्णपणे तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे बॅटर टाकून घेऊया. तर तुम्हाला वड्यांची जाडी केवढी हवी आहे त्यानुसार तुम्ही भांड्याची साईज घेऊ शकता. तर हा माझा 2 इंचाचा केक टीन आहे. आता याच्यामध्ये मी बॅटर पसरून घेणार आहे. इथे आपलं बॅटर सर्व टाकून झालेलं आहे. आता पसरून घेऊया. तर अगदी पूर्णपणे प्लेन करून घ्यायचं. वरून बॅटर प्लेन करताना पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे अगदी बॅटर व्यवस्थित प्लेन पसरलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर अगदी पसरून व्यवस्थित प्लेन करून घेतलेलं आहे. याच्यावरून टाकूया गार्निशसाठी काळे तीळ.
तर काळे तीळ मी अर्धा चमचा इतके घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा खसखस,
हे सर्व टाकल्यानंतर हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून वड्यांबरोबर चिकटून राहतील या पद्धतीने प्रेस करायचं. तर बघू शकता इथे व्यवस्थित प्रेस करून झालेलं आहे. वड्या उकडवण्यासाठी एकीकडे मी गॅस चालू करून कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. याच कढईमध्ये एक मी स्टँडही टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर एखादी डिश टाकून घेऊ शकता. आता वड्या भरून घेतलेले हे भांडं या कढईमध्ये ठेवूया. भरून घेतलेलं भांडं कढईमध्ये ठेवल्यानंतर या कढईवरती झाकण झाकून ह्या वड्या 7 ते 8 मिनिटं उकडून घेऊया. 7-8 मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. झाकण काढून घेऊया. वड्या आपल्या उकडलेल्या आहेत, तर चेक करूया. सुईचा टोक टाकायचा. बघू शकता इथे सुई आपली क्लीन येते. वड्या आपल्या उकडलेल्या आहेत. आता ह्या उकडलेल्या वड्या थंड करून घेऊया. वड्या थंड करून झालेल्या आहेत. आता कडा रिकाम्या करून ह्या वड्या कट करून घ्यायच्या. तर थंड झाल्याबरोबर कडाही साईडने मनानेच रिकाम्या झालेल्या आहेत, बघू शकता इथे. आता हे भांडं उलटं करून या ताटामध्ये वड्या पाडून घेऊया. आंबाडीच्या भाजीच्या वड्या किती छान उकडलेल्या आहेत. आता याचे आपण पीस कट करून घेऊया छोटे छोटे. आंबाडी भाजीच्या वड्या ही recipe Sunita kitchen recipe Marathi चॅनलमध्ये तुम्हाला पारंपरिक पद्धतीने पाहायला मिळणार आहे. तर इथे आपल्या आंबाडी भाजीच्या पारंपरिक वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. तर तुम्हाला हव्या असलेल्या शेपमध्ये तुम्ही या वड्या कट करून घेऊ शकता. मधून मी 2 भाग करून घेतलेले आहेत. आता आपण अर्धा ते 1 इंचाच्या वड्या पाडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता 1 इंचाच्या साईजमध्ये या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. कट केलेल्या या वड्या आता आपण तळून घेऊया. तर तुम्ही तळण्याऐवजी या वड्या शालो फ्रायही करून घेऊ शकता किंवा तळूनही घेऊ शकता. वड्या तळण्यासाठी एकीकडे गॅस चालू करून तेलही गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये वड्या तळून घेऊया. तर तेलही तापलेलं आहे, वड्या टाकूया. तर अगदी कमी तेलामध्ये सुद्धा ह्या वड्या तुम्ही तळून घेऊ शकता. कढईत बसेल इतक्याच वड्या टाकून घ्यायच्या तेलामध्ये. साधारणतः इथे 5 ते 6 मी वड्या टाकून घेणार आहे. दोन्ही बाजूनी खरपूस अशा तळून घेऊया. अधूनमधून वड्या हलवून घ्यायच्या.
अंबाडीच्या भाजीच्या वड्या तळताना तेल अगदी कडकडीत गरम झालं पाहिजे, म्हणजे वड्या अगदी बाहेरून आतून अशा kurkurit अशा तळल्या जातात. इथे आपल्या बऱ्यापैकी वड्या तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता वड्यांचा कलरही चेंज झालेला आहे. आणखी थोड्याशा तळून घेऊया. वड्या तळताना तेलाचे बबल्स कमी झाले का वड्या आपल्या तळल्या अशा समजाव्यात. आणखी एखादा मिनिटभर आपण वड्या तळून घेऊया. अधूनमधून वड्या हलवून घ्यायच्या आणि वड्या पलटी मारून घ्यायच्या, म्हणजे छान खुसखुशीत तळल्या जातात. वड्या आपल्या तळलेल्या आहेत. आता तेल नितळून वड्या एका डिशमध्ये काढून घेऊया. तर इथे बघू शकता वड्यांचा कलर ही गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे. अगदी बाहेरून खुसखुशीत आतून खुसखुशीत अशा तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या एका डिशमध्ये काढून घेऊया. तळलेल्या वड्या एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर याच प्रकारे राहिलेल्या ही वड्या तळून घेऊया. बघू शकता इथे आंबाडीच्या भाजीच्या वड्या सर्व तळून तयार झालेल्या आहेत. गार्निशिंगसाठी मी वरून ओलं खोबरं किसून टाकलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अंबाडीच्या भाजीच्या वड्या ही रेसिपी पारंपरिक असून चवीलाही या वड्या खूप छान लागतात. बाहेरून kurkurit आतून kurkurit अशा ह्या तयार होतात. तर ही पारंपरिक रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.